हुपरीतील प्रभू श्रीरामाचे निस्सीम भक्त असलेल्या पाटील दाम्पत्यानं एक वेगळीच ओळख निर्माण केली आहे. दीपक पाटील यांनी चक्क हुपरी ते अयोध्येपर्यंतचा प्रवास सायकलवरून केलाय, तर त्यांच्या पत्नी आशा यांनी गेल्या अडीच वर्षात तीन लाख पंच्याऐंशी हजार वेळा राम नामाचा जप कागदावर लिहिलाय. चार लाख जप करण्याचं त्यांचं उद्दिष्ट असून हुपरीतील पाटील परिवाराच्या भक्तीची आणि सकारात्मक ऊर्जेची चांगली चर्चा होतीये. बावीस जानेवारीला अयोध्येत होणाऱ्या श्रीराम मंदिराच्या लोकार्पण सोहळ्याबद्दल देशभरात प्रचंड उत्सुकता आहे. या निमित्तानं सगळीकडेच भक्तिमय वातावरण निर्माण झालंय. दरम्यान हातकणंगले तालुक्यातील हुपरी इथल्या दीपक दत्तात्रय पाटील आणि आशा दीपक पाटील या दाम्पत्यांची श्रीराम भक्तीची चर्चा संपूर्ण जिल्ह्यात सुरू आहे. मागील महिन्यात दीपक पाटील यांनी सायकलवरून हुपरी ते अयोध्येपर्यंतचा प्रवास पूर्ण केला. आजवर दीपक पाटील यांनी सायकलवरून ऐंशी हजार किलोमीटरचा प्रवास पूर्ण केलाय, तर त्यांच्या पत्नी आशा पाटील यांनी अयोध्येत श्रीराम मंदिराची पायाभरणी झाली तेव्हापासून गेल्या अडीच वर्षात जय श्रीराम असा जप वहीवर लिहायला सुरुवात केली आहे. आतापर्यंत आशा पाटील यांनी तीन लाख पंच्याऐंशी हजार वेळा जय श्रीराम हा मंत्र लिहिला असून येत्या बावीस जानेवारीपर्यंत चार लाखाचा जप पूर्ण करण्याचा त्यांचा संकल्प आहे. हुपरीतील जालिंदर पाटील गल्लीत राहणारे दीपक पाटील हे एक नामवंत पैलवान आहेत. सायकल चालवणं हा त्यांचा आवडता छंद आहे. अगदी तरुणांना लाजवेल असा त्यांचा उत्साह असून काही महिन्यांपूर्वी त्यांनी अयोध्येपर्यंत सायकलवारी करून श्रीरामांच्या पादुकांचं दर्शन घेतलं होतं. अलीकडेच त्यांच्यावर अँजिओप्लास्टी झाली असली तरी सायकल चालवा, आरोग्य संवर्धन करा ही त्यांची भूमिका कायम आहे. सौ आशा आणि दीपक पाटील यांचे पुत्र सचिन हे सुद्धा हुपरीचे नामवंत पैलवान आहेत. तर आशा पाटील यांनी वहीवर लिहिलेला राम नामाचा जप म्हणजे कौतुकाचा विषय बनलाय. श्री प्रभू रामाच्या नामजपातून वेगळंच आत्मिक समाधान मिळत असल्याची त्यांची भावना आहे. पाटील दाम्पत्याचा भक्तिभाव आणि त्यांची सकारात्मक ऊर्जा आणि जिद्द वाखाणण्याजोगी आहे.